नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भाऊच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावना Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, नेहमीप्रमाणे. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेलला समजलं असेल कोणत्या टॉपिकला केलेलं आहे. कडक असं थंबनेल आपण काय करत असतो, डिझाईन जी असते ते भावना पूर्ण प्रोव्हाइड करत असतो. ती डिझाईन बघूनच तुम्ही थंबनेलवरती क्लिक करता, व्हिडिओ बघता, त्याच्यानंतर तुम्हाला समजतं की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला होतोय. ओके, तर म्हणून आज आपण काय केलं भावना, गुढीपाडवा नूतन वर्ष, मराठी नूतन वर्षानिमित्त आपण काय करतोय, कडक असा आकर्षक डिझाईन बॅनर डिझाईन केलेलं आहे. पिक्सल लॅब PLP plus तुम्हाला फोटोशॉपची फ्री PSD file पूर्ण एडिटेबल सह भेटणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये जे जे स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ती पूर्ण तुम्ही बघून घ्यायची आहे. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. टॉपिकला 3 स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असू शकतो, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की पासवर्ड बोलून सांगितलेला आहे भावना. ओके, तर भावना इथे बघू शकतो तुम्हाला आता याची साईज दाखवून देतो. साईज काय ठेवली आपण, साईज रँडमली ठेवलेली आहे. बघू शकता विड्थ असणारे 10 आणि हाईट असणारे 10.83. ओके, तर आता 10.83 म्हणजे 11 इंच. ओके, इथे त्याची बघू शकता इंचेसमध्ये साईज आपण घेतलेली आहे, लक्षात घ्या. जर तुम्ही फोटोशॉपमध्ये काम करत असाल इंचेसमध्ये साईज घ्या किंवा पिक्सलमध्ये तुम्ही साईज घेऊ शकता. ओके, पिक्सलमध्ये जर घेतलं तर तुम्हाला इथे बॉक्स बॉक्स दिसून येतील, त्यामुळे पिक्सलमध्ये साईज घेऊ नका. पिक्सल लॅबचा आपला जो ॲप्लिकेशन आहे ते तुम्ही नक्कीच पिक्सल लॅबचा घेऊ शकता. ओके, आपण काय केलं आहे, जास्त बॅकग्राऊंड एकदम कडक हाय रेझोल्युशन घेतलेलं नाही आहे, फक्त काय केलं आहे इथे बघू शकता एक नॉर्मल प्लेन कलर आपण घेतलेला आहे, जो तुम्हाला इथे दिसत असेल, जो फोटोशॉपमध्ये इथे तुम्हाला माहिती असेल कलरचा पॅलेट असतो. ओके, तर त्या कलरच्या पॅलेटमध्ये म्हणून बरेच सारे कलर आहेत, त्यापैकीच आपण एक असा तुम्हाला दिसत असेल लाईट ऑरेंज आहे. ओके, लाईट ऑरेंज कलर घेतलेला आहे, जो की डार्कमध्ये कन्वर्ट होणार आहे, लक्षात घ्या. लाईटच आहे पण तो नंतर आपण जेव्हा त्याच्यामध्ये एक टेक्चर आहे. ओके, इथे बघू शकता तुम्हाला हे दिसत असेल एकदम काय आहे टेक्चर, इथं आता आपण ओपन करून दाखवूया. ओके, इथे बघू शकता हे एकदम हाऊस टाईप टेक्चर आहे, लक्षात घ्या. ओके, विलेज टाईप म्हणजे जो गाव टाईप एरिया जो असतो, ओके, तुम्हाला माहिती असेल घरं वगैरे, जे तुम्हाला इथे नारळींचे झाडं वगैरे. ओके, जो असा एक इमेज आहे तो आपण इमेज कुठून घेतलेला आहे, तो सर्व जे काय आहे ते म्हणून पूर्ण आपल्याला गुगलवरती भेटत असतं. ओके, गुगलला जे पाहिजे ते भेटेल, फक्त तुम्हाला शोधता आलं पाहिजे. ओके, त्याला आपण काय केलेलं आहे नॉर्मल इथे आपण काय केलेलं आहे एक सिम्पल इथे बघू शकता हा जो FX, माझा माऊस बघून घ्या कुठे मी क्लिक करतो त्याच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल, याच्यावरती जर क्लिक केलं तर एक त्याचा असं पोर्शन बनतो. ओके, पोर्शन बनल्याच्या नंतर त्याला तुम्ही इरेज करू शकता. आपण खालून बॉटम म्हणजे ही बाजू लक्षात घ्या, बॉटम म्हणजे खालील. ओके, बाजू जी तुम्हाला माऊसमध्ये बघू शकता, मी स्क्रोल करतोय. ओके, लक्षात घ्या. त्याच्यावरती आपण काय केलेलं आहे, इरेज मारलं आहे. इरेज मारल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये काय करायचं, सॉफ्ट जो ओव्हरलेचा इफेक्ट आहे भावना, ओव्हरलेचा इफेक्ट आहे फोटोशॉपमध्ये प्लस तुम्हाला अजून पिक्सार्टमध्ये पण बघायला भेटेल, पण फिल्मोरामध्ये पण आहेत, लक्षात घ्या. जेणेकरून आपण व्हिडिओ जे डिझाईन करतो फिल्मोरामध्ये पण आहेत, पण जो आपला पिक्सल लॅब आहे त्याच्यामध्ये ओव्हरलेचे इफेक्ट नाही आहेत, तोच एक मोठा प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या. नाहीतर कडक डिझाईन फोटोशॉपसारखे, कडक हाय रेझोल्युशनसारखे एकदम डिझाईन होऊ शकतात पिक्सल लॅबला. ओके, लक्षात घ्या, फुल प्रिंटिंग साईज. तर इथं बघू शकता आता आपण काय केलं, ऑन केलेलं आहे, नॉर्मल केलेलं आहे. बघू शकता हा जो आहे तुम्हाला दिसत असेल 34, ओके 34. त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता हा झाला एक बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल, बघू शकता एकदम कडक लुक दिसतोय, नॉर्मल आहे. ओके, त्याच्यानंतर अजून एक वरती आपण काय केलेलं आहे, लेअर घेतलेली आहे. तुम्हाला माहिती असेल आपण काय करतो, ब्रश आहे, त्या ब्रशने आपण काय करत असतो, लेअर घेत असतो. ओके, इथं बघू शकता अशी एक ही लेअर बनवलेली आहे. ओके, कशी बनवलेली आहे, तर हा जो इफेक्ट तुम्हाला माहिती असेल डिझाईन नावाचा, ओके, तो आपण इफेक्ट त्याला प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, कंट्रोल झेड मारून आहे त्या जागेवरती सेट ठेवूया. ओके, त्याच्यानंतर पुढे या. पुढे याच्यानंतर आता सुरुवात करणार आहे आपण आपल्या टॉपिकला. ओके, टॉपिकला सुरुवात करण्याआधी आपण जो काही लॉग असणार आहे तो आपण ऑन करणार आहे. ओके, जेणेकरून जी PNG, okay, तुम्हाला हाय रेझोल्युशन PNG गुढीपाडव्याची तुम्हाला इथे दिसून येईल. बघू शकता आपली गुढी कडक अशी एकदम हाय क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, तुम्ही कलर वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला गुगलवरती जाऊन सर्च केलं तर तुम्हाला भेटून जाईल. ओके, त्याला आपण काय केलेलं आहे, क्रॉप केलेलं आहे. बघू शकता तुम्हाला ते दाखवून देतो. ओके, पूर्ण प्रॉपर क्रॉप केलेलं आहे. जेव्हा तुम्हाला डिझाईन येईल तेव्हा एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन भेटून जाईल. ओके, बघू शकता याला आपण थोडंसं ड्रॉप शॅडो आणि एंटर शॅडो एक असा इफेक्ट प्रोव्हाइड केलेला आहे, जेणेकरून जी आहे PNG low क्वालिटीमध्ये होती ती हाय क्वालिटीमध्ये आपण केली आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता आपण सुरुवात करणार आहे टेक्स्टला. तर टेक्स्टला सुरुवात करण्यासाठी आपण काय केलेलं आहे ते बघू शकता, एक ग्रुप आहे आपण. ओके, त्या टेक्स्ट एका ग्रुपमध्ये टाकलेला आहे. जे फोटोशॉप युजर असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. ओके, कारण की PLPवरती मी देऊनच म्हणजे सर्व देईनच, लक्षात घ्या, जास्त काही विषय नाही. ओके, तो इथे बघून घ्या. ओके, इथे बघू शकता मराठी नूतन वर्ष, आपण एक साधा नॉर्मल फॉन्ट ठेवलेला आहे, त्यालाही एकदम कडक असा एकदम क्रिएटिव्ह लुक आलेला आहे. बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, मराठी नूतन वर्ष हा जो फॉन्ट आहे तो फॉन्ट आहे DGNS, एकदम हाय क्वालिटी कॅलिग्राफी फॉन्ट, लक्षात घ्या. ओके, 49. ओके, त्याच्यानंतर आता बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल एकदम कडकमध्ये. ओके, हे जे काय बॅनर आहे ना भावना, आपण बघू शकता एकदम नाथपुरा डिझाईन करत असतो. आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात भावना. ओके, त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तिथे लेअर पॅलेटमध्ये बघायचं आहे तर हे जे टेक्स्ट आहे, ओके, मराठी नूतन वर्ष तुम्हाला दिसत असेल, त्याला आपण नॉर्मल काय केलेलं आहे, ग्रुप केलेलं आहे. ओके, ग्रुप करून इथं बघू शकता, नीट बघून घ्या, नाहीतर तुम्हाला समजणार नाही, लक्षात घ्या. ओके, हा जो कलरचा पॅलेट आहे, हा जो कलरचा पॅलेट इथून मुवमेंट झालेला आहे. ओके, त्याला आपण इथे ॲड करूया. ओके, ॲड केलेलं आहे, याला थोडासा वरती स्क्रोल. ओके, आता तुम्हाला काय दिसतंय इथे बघू शकता ग्रुप आहे. ओके, आता ह्या ग्रुपला मिळून आपण काय केलेलं आहे, एक वरती बघू शकता तुम्हाला दिसत असेल एक टेक्स्चर अप्लाय केलेलं आहे. हा टेक्स्चर पण मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन आपल्या पिक्सल लॅबला प्लस फोटोशॉपला तर ऑलरेडी इथं असेलच, लक्षात घ्या. ओके, तर त्या टेक्स्चरला आपण काय केलं आहे, सिम्पल राईट क्लिक करून क्लिपिंग मास्क केलेलं आहे. ओके, आणि त्या हा जो टेक्स्चर आहे, हा जो ग्रुप आहे, लक्षात घ्या, असं जर टेक्स्चर तुम्हाला बनवायचं असेल तर काय करावं लागेल, तुम्हाला जो जे फॉन्ट आहेत म्हणजे जे 3 टेक्स्ट आहेत त्या टेक्स्टला एका ग्रुपमध्ये टाकावे लागेल. ग्रुप टाकल्याच्या नंतर त्याच्यावर त्याला इफेक्ट द्यायचा, त्या ग्रुपला इफेक्ट द्यायचा, लक्षात घ्या. एंटर शॅडोवरती क्लिक करायचं आणि कलर डॉजेसचा इफेक्ट आहे, व्हाईट कलरचा सिलेक्शन, व्हाईट कलरचा कलर ठेवायचा आणि इथे डिस्टन्स वगैरे 0 वगैरे आणि साईज फक्त वाढवायची, बस एवढंच. आणि एंटर शॅडो वगैरे तुम्ही देऊ शकता. आणि हा ड्रॉप शॅडो, ड्रॉप शॅडो म्हणजे तुम्हाला सांगून देतो, इथे बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल बॅकग्राऊंडला. ओके, बघू शकता एकदम हलकीशी त्याची काय असणार आहे व्हाईटनेस शॅडो बघू शकता, ही दिसत असेल तुम्हाला माऊसने. ओके, तर ही शॅडो आपण प्रोव्हाइड केलेली आहे बघू शकता. आणि हा लुक जो एकदम कडक दिसून येतो. जर तुम्हाला अजून एक टेक्चर पाहिजे असेल ते पण मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. सिम्पल तुम्ही यामध्ये काय करू शकता, कलर वगैरे चेंज करू शकता. ओके, इथे बघू शकता पूर्ण एडिटेबल आहे. आता आपण पिंक कलर, सॉरी आपण आपला जो कलर आहे तो आपण इथे आता चेंज करूया. ओके, तर इथे कलरवरती क्लिक करूया. पिंक कलरवरती जर तुम्ही चेंज केलं, ओके, तर इथे बघू शकता बॅकग्राऊंडला पिंक कलर, कोणत्याही कलरवरती हा सूट होणार आहे, लक्षात घ्या. असे आपण तुम्हाला मी काय केलेले आहे टेक्चर यामध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत, बघू शकता. ओके, बॅकग्राऊंडचा आपण कलर चेंज केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण काय करूया, आहे त्या पोझिशनवरती आपण राहूया. ओके, बघू शकता. प्लस त्याच्यानंतर पुढे पुढे बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल आपण खाली आता शायरी आपण जी लिहितो, ओके, शुभेच्छांचं जे काही नाव असणार आहे ते आपण यामध्ये ॲड करणार आहे. ओके, इथे तुम्हाला आता बघू शकता आपण थोडी क्रिएटिव्हिटीसाठी इथे बघू शकता वरती जो पडदा वगैरे तुम्हाला माहीत असेल, ओके, त्याची PNG आपण यामध्ये ॲड केलेली आहे. ओके, 92, ओके, 25. त्याच्यानंतर इथे बघू शकता पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे तुम्हाला दिसेल, बघू शकता आपण शायरी आता वरती जे काय असणार आहे ते आपण यामध्ये ॲड केलेले आहे. प्लस शुभेच्छुक वगैरे जे असणार आहेत ते पण यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, इथे तुम्हाला दिसेल, इथे बघू शकता गुढीपाडव्याच्या नूतन वर्ष व गुढीपाडव्याच्या निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ओके, अजून इथे आपली जी शुभेच्छुकांसाठी जी पट्टी आहे म्हणून ती इथे राहिलेली आहे. ओके, तिचा जेव्हा चान्स होता तेव्हा आपण तिला ऑन केलेलं आहे. जे जे मटेरियल आहे ते आपण इथे ऑन करूया, जेणेकरून जी आपली डिझाईन आहे ती पूर्ण तुम्हाला दिसून येईल. बघू शकता. ओके, मराठी नूतन वर्ष, आता ही जी शायरी आहे ती इथे कुठेतरी राहिली आहे. ओके, ती शायरी इथे बघू शकता. ओके, शायरी आता आपण इथे ऑन केले, तुम्हाला इथे दिसते. ओके, बघू शकता एकदम कडक आणि क्रिएटिव्ह बॅनर आपण केलेले आहे मराठी नूतन वर्ष. प्लस तुम्हाला PLP व PSD file भेटणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारचे आकर्षक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दररोज येत असतात, त्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद. व्हिडिओमध्ये पासवर्ड भावानो 3 स्टेपमध्ये सांगितलेले आहेत. ओके, चला भेटू भावानो पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.